आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत मित्रांनो, एक अशा मंदिराविषयी ज्याच्या रोम रोम मध्ये राम आणि रहस्य बसलेलं आहे मित्रांनो. भारतापासून हजारो किलोमीटर दूर आणि जगातील सगळ्यात प्राचीन आणि एक असं विशाल मंदिर जे पुरातन काळापासून राम नावाचा जप करत आलेलं आहे, हे आहे मित्रांनो कंबोडियाचा अंगकोर वाट मंदिर. भगवान विष्णूला समर्पित या अंगकोर मंदिराची रचना जितकी अद्भुत आहे ना, तितकीच रहस्यमय आहे मित्रांनो. या सुंदर मंदिराला मित्रांनो, विशाल झाडांनी या मंदिराला जसं घेरूनच ठेवलं आहे मित्रांनो. जिथे तिथे झाडांच्या मुळ्या निघलेल्या आहेत, परंतु मंदिराची खूप सुंदरता आज पण पहिल्यासारखीच आहे. या मंदिराच्या ऐतिहासिक प्रवासामध्ये एक वेळ अशी पण आली मित्रांनो, जेव्हा हे मंदिर दुनियाच्या नजरेतून नजरेआड झालं होतं. पूर्ण 600 वर्षापर्यंत हे मंदिर बांबूंच्या वनांमध्ये समाविष्ट राहिलं. नंतर मग 1600 शतकामध्ये एक पोर्तुगीज शोधकर्त्याने याला परत जगासमोर आणलं मित्रांनो. या मंदिराची निर्मिती मित्रांनो 1112 मध्ये सूर्यवर्मन द्वितीयच्या शासन काळात झाली होती. मिकांग नदीच्या किनारी बसलेलं हे सुंदर मंदिर जगातील सगळ्यात मोठं धार्मिक स्थळ आहे. आणि फक्त हेच नाही तर हे मंदिर मित्रांनो युनेस्कोच्या विश्वधरोहरमधील एक आहे. या मंदिराच्या चारी बाजूनी जवळजवळ 400 फूट खोल दरी आहे. मंदिराच्या पश्चिमी बाजूला या दरीला पार करण्यासाठी एक पूल बनलेला आहे मित्रांनो. पुलाला पार केल्यानंतर मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी काही विशाल दार दिसत आहे मित्रांनो. सगळ्यात आम्ही तुम्हाला या मंदिराच्या भारतीय कनेक्शन विषयी सांगू इच्छितो. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल मित्रांनो, भारतापासून हजारो किलोमीटर दूर असलेले या विशालकाय मंदिराच्या भिंतींवर पूर्ण रामायण अंकित आहे. या मंदिराच्या कणकणमध्ये भारतीय कलाकार आणि संस्कृतीची सुंदर छाप आहे. जगातील या विशाल आणि विचित्र मंदिराने फक्त हिंदूंनाच नाही तर बौद्ध भिक्षूंना पण आपल्याजवळ ओढलं आहे. या मंदिराची आश्चर्यात पाडणारी संरचना आणि या मंदिराचे ऐतिहासिक महत्वाच्या कारणामुळे राष्ट्रीय सन्मानच्या प्रतीकमध्ये बनलेले या मंदिराचा फोटो कंबोडियाच्या राष्ट्रीय ध्वजमध्ये बनलेला आहे. भारतीय ग्रंथाच्या बाड पुराव्यानुसार जर पाहिलं तर या मंदिराचं खूपच खास महत्व आहे. येथील विष्णू मंदिर मेरू पर्वताचं प्रतीक आहे. या भागातील इतिहासावर जर लक्ष केंद्रित केलं तर समजतं या देशावर जवळजवळ 27 शासकांनी राज्य केलं आहे. काही शासक हिंदू तर काही बौद्ध होते. त्यामुळे या मंदिरामध्ये हिंदू आणि बौद्ध धर्माशी जोडलेल्या मूर्ती दिसत आहे. जेव्हा एक्सरे लायडार टेक्निकच्या पद्धतीने या मंदिराचा आणि त्या खालील असलेल्या जमिनीचा 3D map जेव्हा तयार केला तेव्हा त्यात आश्चर्यात पाडणारी एक गोष्ट समोर आली. या विशाल मंदिराच्या चारी बाजूनी मित्रांनो एक भव्य शहर राहत होतं, ठीक तसेच जसे की आजकालचे आधुनिक शहर राहतात तसे. या मंदिराच्या चारी बाजूनी आजूबाजूला पसरलेल्या जंगलाच्या खाली या शहराचे अवशेष आजपर्यंत जगापासून लपलेले होते, परंतु शोधकर्त्यांनी शेकडो मील पसरलेले या शहराचा नकाशा तयार केला आहे. या नकाशामध्ये त्यांना सरळ काही सफेद रेघा पण भेटल्या, जे या शहराच्या सिवेज सिस्टीमला दर्शवित आहे. 600 वर्षापूर्वी बनलेले येथील शहर आणि येथील सिवेज सिस्टीमला पाहून येथील सभ्यता किती उन्नत असेल मित्रांनो याचा अंदाज तुम्ही लावू शकाल मित्रांनो. परंतु शोधकर्त्यांना फक्त एकच प्रश्न परेशान करत आहे मित्रांनो, शेवटी शेकडो मील पसरलेले हे शहर, सगळ्यात विशाल या मंदिरावर शेवटी जंगलने कब्जा का केला होता? येथे नेमके असं काय झालं की इतकं मोठं शहर मातीखाली गाडलं गेलं? आणि या मंदिराच्या निर्मितीमध्ये अशी काय खास गोष्ट होती की हे आज हजारो वर्षानंतरही किती शानमध्ये उभं आहे? तर हे होतं मित्रांनो सुंदर जगातील सगळ्यात मोठं मंदिर, जे आज भारतापासून हजारो किलोमीटर दूर असूनही रामायण आणि महाभारत गाथा पूर्ण जगाला शिकवत आहे. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक नक्की करा मित्रांनो, आणि अशाच एशियंट मंदिरांची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.